प्रिया संध्याकाळी किचनमध्ये चहासोबत कांद्याची भजी बनवत होती. तेवढ्यात तिचा नवरा मनोज किचनमध्ये घुसला आणि म्हणाला, अरे वा, आज कांद्याची भजी बनवतेस तर त्याच्यासोबत पुदिना घालून खोबऱ्याची चटणी पण बनव. मला भजीसोबत खोबऱ्याची चटणी खूप आवडते. हे ऐकून प्रिया खुश झाली आणि म्हणाली, अरे वा, मला पण पुदिना घालून खोबऱ्याची चटणी खूप आवडते. तेवढ्यात तिची सासू किचनमध्ये आली आणि म्हणाली, सुनबाई, सगळी चटणी पाट्यावर वाट आणि हो, माझ्यासाठी हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर घालून पाट्यावर वाट. मला पाट्यावर वाटलेली चटणी खूप आवडते. प्रिया खुश झाली आणि म्हणाली, हो सासूबाई, मी पाट्यावर वाटलेली चटणी बनवते. माझ्या माहेरी आई पण पाट्यावर वाटलेली चटणी बनवत होती. मला पण पाट्यावर वाटलेल्या चटणीची चव खूप आवडते. थोड्या वेळात चहा आणि भजी बनवून तयार झाली. तेवढ्यात कामवाल्या मावशी घरी आली म्हणून मग प्रियाने प्लेटमध्ये भजी आणि चहा मावशींना दिला. हे बघून मात्र तिची सासू रागाने लाल झाली आणि प्रियाला किचनमध्ये बोलावून म्हणाली, हे काय सुनबाई, घरातल्या कामवालीला तू प्लेटभर भजी खायला दिलीस, मग तर हे लोक आळशी आणि कामचुकार होतील. अगं, फुकटचा माल उडवायला मिळाला लागला या लोकांना की मग हे लोक मन लावून काम कसं करतील? हे ऐकून प्रियाला वाईट वाटलं आणि ती म्हणाली, आई, माझ्या माहेरी जर एखादा पदार्थ बनवला गेला तर माझी आई कामवाल्या मावशीला त्यातला थोडासा देत असते. त्यामुळे हे लोक खुश राहतात आणि मन लावून काम करतात. तिची सासू रागात म्हणाली, तुझ्या माहेरचा कायदा इथे चालवू नकोस सुनबाई, नाहीतर तुला खूप पश्चाताप होईल. आता कुठे सुरुवात झाली आहे आणि आत्तापासूनच तू माझ्याशी वाद घालत आहेस. पुढे जाऊन मग सासरी तुझं जगणं अवघड करून ठेवीन. प्रियाची सासू तिला उघड उघड धमकी देत होती. तिला तर काहीच कळत नव्हतं की अशी कोणती चूक तिच्या हातून घडली आहे की तिची सासू तिला अशा प्रकारे समजावत होती. तिच्या डोळ्यात पाणी आलं. प्रियाची सासू रागात तिला म्हणाली, आता ते डोळ्यातलं पाणी माझ्या मुलाला दाखवून तू त्याला माझ्याविरुद्ध भडकवण्याचा प्रयत्न करू नकोस. मनोज माझा एकुलता एक मुलगा आहे. जर तू आई आणि मुलामध्ये यायचा प्रयत्न जरी केलास तरी मी तुला घरातून बाहेर काढेन. प्रियाला हे सगळं ऐकून धक्काच बसला. ती विचार करत होती की लग्नानंतर ती सासूसोबत खूप प्रेमाने राहील. सुरुवातीला ती तिच्या सासूसोबत खूप प्रेमाने वागत होती आणि तिची सासू पण तिला जास्त काही बोलत नव्हती. त्यामुळे तिला वाटलं की तिची सासू अगदी साधीसुधी आहे. पण आज सासूचं हे रूप बघून तिला धक्काच बसला होता. प्रियाची सासू सुरुवातीला तिला काही बोलत नव्हती, पण आता ती हळूहळू तिचं असली रूप दाखवायला लागली होती.
प्रिया एकदम शांत झाली आणि ती बोलणार तरी काय. प्रियाच्या लग्नाला आत्ता कुठे महिना झाला होता. लग्नानंतर तिच्या नवऱ्याला जास्त सुट्ट्या मिळाल्या नव्हत्या, त्यामुळे ते लोक हनीमूनला जाऊ शकत नव्हते. एके दिवशी ती तिच्या नवऱ्याजवळ बसून गप्पा मारत होती. ती म्हणाली की आपण हनीमूनला पण नाही गेलो. आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत. जेव्हा थंडी चालू होईल त्यावेळी तुम्ही मला महाबळेश्वरला फिरायला घेऊन जाणार का? मला थंड हवेचे ठिकाण खूप आवडतं. तिथली ती गुलाबी थंडी बघून मला खूप छान वाटतं. मनोज तिला म्हणाला, वेळ मिळाला की मी जायचं प्लॅनिंग करतो. या गोष्टीवर पण त्याची आई चिडली. एके दिवशी सकाळी सकाळी जेव्हा त्यांच्या कामवाल्या मावशी घरी आल्या तेव्हा प्रियाची सासू तिला म्हणाली, हे बघ, आजकाल तू काम काही बरोबर करत नाहीस. मी तुझ्या पगारातून पैसे कापून घेणार आहे. हे ऐकून त्या बिचाऱ्या मावशीला धक्काच बसला. त्या म्हणाल्या, मालकीनबाई, मी खूप प्रामाणिकपणे काम केलं आहे, मग तुम्ही असं का बोलत आहात? प्रियाची सासू म्हणाली, खरकटी भांडी धुणारी तू मला अक्कल शिकवणार का? माझ्याशी वाद घालतेस का? चल आत्ताच्या आत्ता काम सोडून घरातून बाहेर निघ. मी तुझा पगार तुझ्या तोंडावर फेकून मारते. असं म्हणत त्या पाय आपटत खोलीत निघून गेल्या आणि मावशीचा पगार आणून त्यांच्या हातावर ठेवला. ती कामवाली मावशी पण पाय आपटत रागात घरातून निघून गेली. त्यानंतर प्रियाच्या सासूने प्रियाला जवळ बोलावलं आणि म्हणाल्या, हे बघ सुनबाई, त्या कामवाल्या मावशींचे नखरे आजकाल खूपच वाढले होते, त्यामुळं मी त्याला कामावरून काढून टाकलं आहे. आता इथून पुढे घरातली सगळी कामं तू एकटीच करत जा. प्रिया काही बोलली नाही. नवी नवरी होती ती, त्यामुळे ती शांतपणे काही न बोलता घरातल्या कामाला लागली. एका आठवड्यातच तिची तब्येत खराब झाली. तिला खूप ताप आला होता आणि सगळं अंग पण दुखत होतं. सकाळचं काम तिनं कसं तरी आवरलं आणि मग दुपारचं जेवण झाल्यावर ती गोळी खाऊन आराम करायला तिच्या खोलीत गेली. तिने फोन करून मनोजला सांगितलं होतं की आज तिची तब्येत बरी नाही. मनोज खूप काळजीत पडला होता आणि म्हणाला, आईने कारण नसताना मावशीला कामावरून काढून टाकलं आहे. चांगलंच काम करत होती ती बिचारी. थोड्याच वेळात प्रियाला झोप यायला लागली आणि ती झोपली. काही वेळातच तिची सासू खोलीत आली आणि तिला ओरडत म्हणाली, अगं महाराणी, संध्याकाळ झाली, उठ. किचनमध्ये सगळी खरकटी भांडी तशीच पडली आहेत, उठ, ती स्वच्छ कर आणि चहा बनव. असं म्हणत त्या तिला ओढत फरफटत किचनमध्ये घेऊन आल्या. प्रियाला थोडी थोडी चक्कर येत होती. भांडी धुण्यासाठी तिने जसा नळ चालू केला तसं थंड पाणी तिच्या हातावर पडताच तिला खूप थंडी वाजून आली आणि ती कापायला लागली. ती म्हणाली, अहो ऐका ना आई, मला खूप ताप आला आहे.
आणि एवढ्या गार पाण्याने भांडी धुवायला मला त्रास होत आहे. मी पाणी थोडं गरम करून घेते. हे ऐकताच तिची सासू तिला टोमणा मारत म्हणाली, अगं पाणी गरम करायची काय गरज आहे, थोडंसं तर थंड पाणी आहे. सुनबाई, तसंही तुला थंड हवेच्या ठिकाणी फिरायला खूप आवडतं ना, मग थंड पाण्याने भांडी घासलीस तर काय बिघडलं? तू तर तुझ्या नवऱ्यासोबत महाबळेश्वरला जायचं प्लॅनिंग पण केलंयस, मग तू थंड पाण्याने भांडी धुतलीस तर काही मरणार नाहीस. प्रियाला हे ऐकून खूप वाईट वाटलं. तेवढ्या सासूने तिचे केस पकडले आणि तिला ओढत म्हणाली, चल माझं तोंड काय बघत आहेस, चल गुपचूप सगळी भांडी घास. तुला काय कुठे फिरायला जायला मिळणार नाही. तुला आयुष्यभर फक्त या किचनमध्येच काम करून करून मरायचं आहे. तेवढ्यात मागून मनोज आला आणि त्याने त्याच्या आईला मागे ओढले. तो म्हणाला, आई हे काय फालतू बोलत आहेस तू? एवढे दिवस मी तुझा मान ठेवत होतो आणि त्यामुळेच मी माझ्या बायकोसोबत फिरायला जायचा प्रोग्राम नाही बनवला. आई, का तुला एवढीशी छोटीशी गोष्ट समजत नाही की थंड हवेच्या ठिकाणी फिरायला जाण्यात आणि थंडीत काम करण्यात फरक असतो? आत्ता तर प्रियाला ताप आला आहे आणि अशा अवस्थेत तू तिला गार पाण्याने भांडी धुवायला कशी काय लावतेस? प्रिया तापात महाबळेश्वरला फिरायला जाण्यासाठी नाही म्हणत आहे. फिरायला जाणं आणि भांडी घासणं या दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. तुला कोणी सांगितलं होतं कामवाल्या मावशीला कामावरून काढून टाकायला? माझी बायको या घराची सून आहे, कुणी कामवाली बाई नाही. ती आत्ताच तर या घरात आली आहे आणि तू लगेच कामवाल्या मावशीला काढून टाकलंस. घरातली सगळी कामं कशी करायची आहेत ते मी आणि माझी बायको दोघं बघून घेऊ. तुला काही काम करायची गरज नाही. पण तू असं माझ्या बायकोसोबत चुकीचं वागून तिच्याकडून सगळी कामं नाही करून घेऊ शकत. मग त्याने बायकोचा हात पकडला आणि तिला म्हणाला, जा तू खोलीत जाऊन आराम कर, बाकीचं सगळं मी बघून घेईन. त्याची आई त्याच्याकडे रागात बघत होती, पण तो त्यांचा एकुलता एक मुलगा होता. त्या जर जास्त काही बोलल्या असत्या तर त्याने घर सोडून जायला पण कमी केलं नसतं. मग त्यांची अवस्था वाईट झाली असती. म्हणून त्या गप्प बसल्या. मनोजने लगेच कामवाल्या मावशींना फोन केला आणि घरी बोलावून काम करायला सांगितलं. जेव्हा मावशी घरी काम करायला आल्या तेव्हा मनोज म्हणाला, मावशी थंडी जास्त आहे, त्यामुळे तुम्ही पाणी गरम करून सगळी कामे करा. मावशीने हळूच मान हलवली आणि त्या त्यांच्या कामाला लागल्या. रात्रीचं जेवण मनोजने स्वतः बनवलं. त्याची आई हॉलमध्ये बसून त्याच्याकडे मोठे मोठे डोळे काढून बघत होती. प्रिया खोलीत आराम करत विचार करत होती की माझं नशीब पण किती चांगलं आहे की मला मनोजसारखा नवरा मिळाला.
तो त्या घरचा एकुलता एक मुलगा आहे, त्यामुळे तो त्याच्या आईला असं सोडू तर शकत नाही. पण तिला फक्त या गोष्टीचं फार चांगलं वाटत होतं की त्याची आई चुकीची आहे हे समजल्यावर त्याने लगेच त्याच्या बायकोची बाजू घेतली. 4च दिवसात प्रियाची तब्येत बरी व्हायला लागली होती. मनोजने ऑफिसमध्ये एका आठवड्याची सुट्टी घेतली होती, कारण त्याला बायकोची काळजी घ्यायची होती. काही दिवसांनी मनोज त्याच्या बायकोला म्हणाला की आता तुला पण ऑफिस परत जॉईन करण्याचा विचार करायला पाहिजे. घरात बसून राहिलीस तर कारण नसताना आई तुला काही ना काही कारणाने ऐकवत राहील. आईला तशी पण घरात एकटी राहायची सवय आहे. तिच्या बऱ्याच मैत्रिणी आहेत, त्यामुळे ती त्यांच्यासोबत बाहेर फिरायला जाते. तू तुझ्या करिअरकडे लक्ष दे. जर का वेळ निघून गेली तर मग मात्र तुला पश्चाताप होईल. हे ऐकून प्रियाचं मन आनंदाने नाचायला लागलं की तिचा नवरा तिचा एवढा विचार करतो. लवकरच तिने पण ऑफिस जॉईन केलं. जेव्हा नवीन वर्षाच्या सुट्ट्या लागल्या तेव्हा मनोजने तिला सरप्राईज दिलं आणि तिला म्हणाला, आपण या सुट्टीत महाबळेश्वरला फिरायला जाणार आहोत. या गोष्टीवर त्याची आई तोंड फुगून बसली होती. तेव्हा मनोज त्याच्या आईला म्हणाला, आई तू काळजी का करतेस? तुला पण आजीला भेटायला जायचं होतं ना, म्हणून मग मी तुझं पण तिकीट काढलं आहे. तुला पण एकटीला घरात राहायची काही गरज नाही. हे ऐकून त्याच्या आईने जास्त आनंद दाखवला नाही, पण मनातल्या मनात ती खुश होती की चला, कमीत कमी माझा मुलगा तरी माझा विचार करत आहे. तर अशा प्रकारे मनोजने त्याच्या बायकोच्या आनंदासोबतच त्याच्या आईच्या आनंदाची पण काळजी घेतली होती. तसंही सासू सुनेचं नातंही असंच असतं, दोघींच्यामध्ये वादविवाद होतच असतात आणि मनोज पण खूप समजूतदारपणे दोन्ही बाजू सांभाळत पुढे जायला शिकला होता. कशी वाटली स्टोरी कमेंट करून नक्की सांगा.